मटणाचा रस्सा बनवला. टेस्ट करूया आता प्रॉपरली एकदम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलोय अजून एक भन्नाट असं हॉटेल जे आपल्या यवतमध्ये चालू झालेलं आहे. मित्रांनो, हॉटेल चालू होऊन महिना झालं. Grand 45 मित्रांनो, एकदम फुल प्रोफेशनल हॉटेल आहे. आपल्या यवत परिसरात तर मित्रांनो असं जबरदस्त हॉटेल नसेल तुम्हाला पाहायला भेटलं. कांचन आहे एक व्हेज, ते व्हेज आहे, पण हे आपलं व्हेज नॉनव्हेज आहे मित्रांनो. चला यांची आता क्वांटिटी पाहूया, डिशेसच्या थाळीच्या काय काय आहे, क्वालिटी काय काय आहे, नवीन डिश कोणत्या कोणत्या यांच्याकडे आहेत हे पाहूयात, याचे रेट काय आहेत हे मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. मी माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला नवीन हॉटेलचे मित्रांनो पूर्ण माहिती देणार आहे, यामध्ये काय काय आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, हे हॉटेल आहे एक्झॅक्टली पुणे सोलापूर हायवे. हा पुण्याहून येतो मित्रांनो, हा सोलापूरकडे जाणारा हायवे आहे. या ठिकाणी मित्रांनो यवत परिसरात कासुर्डी टोलनाक्यापासून एक 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावरती मित्रांनो हे हॉटेल आहे. पुढंच आहे शेरू ढाब्याच्या एक्झॅक्टली समोर हे नवीन चालू झालेलं एक Grand 45 veg non-veg आहे मित्रांनो हे हॉटेल. आणि इकडे मित्रांनो स्नॅक्सचे पदार्थ पण मिळतात, ज्युसेस वगैरे, साऊथ इंडियन पदार्थ, मिसळपाव वगैरे स्नॅक्स पण मिळतं या ठिकाणी. स्वतंत्र मित्रांनो यांचे किचन वगैरे सेपरेट आहे आणि इकडे नॉनव्हेजचं सेपरेट आहे पूर्ण. चला तर आता आतमध्ये जाऊन पाहूयात आपण. तर मित्रांनो या ठिकाणी यांचं पाहू शकता स्नॅक्स सेंटर आहे मित्रांनो. तुम्हाला स्नॅक्सचं मित्रांनो प्रत्येक पदार्थ मिळणार, पाहू शकता सगळं आहे स्नॅक्समध्ये, सगळं आहे मित्रांनो. या ठिकाणी यांच्याकडे आईस्क्रीम वगैरे पण अवेलेबल आहेत. यांच्याकडं मिसळपाव वगैरे जे स्नॅक्सचे पदार्थ आहेत, पावभाजी, पिझ्झा, बर्गर वगैरे पूर्ण ज्युसेस, मॉकटेल वगैरे तुम्हाला पूर्ण मित्रांनो या ठिकाणी मिळणार तुम्हाला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे यांचं हे किचन स्वतंत्र आहे बरं का, पाहू शकतो मित्रांनो या ठिकाणी किचन, हे सगळं किचन स्वतंत्र आहे, पूर्ण किचन स्वतंत्र आहे आणि एकदम स्वच्छ आहे मित्रांनो. आपल्या मराठी माणसाचं हॉटेल आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची पण या ठिकाणी मित्रांनो प्रतिमा लावलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि फुल एकदम मित्रांनो प्रोफेशनल हॉटेल आहे बरं का, पाहू शकता सिटिंग व्यवस्था पाहू शकता, फुल फुल एकदम प्रोफेशनल, म्हणजे काय विषयच नाही कसला, एकदम क्लीन अँड हायजीन, एकदम फुल बैठक व्यवस्था तर एवढी खतरनाक आहे मित्रांनो, पाहू शकता 400-500 लोक आरामशीर बसू शकतात. या ठिकाणी तुम्हाला ना पाहू शकता फॅमिली हॉल, तुम्ही फॅमिलीला घेऊन आला तर मित्रांनो फॅमिली हॉल पूर्णपणे सेपरेट आहे या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही.
पूर्ण सेपरेट आणि फुल एकदम प्रोफेशनल आहे बरं का, फुल प्रोफेशनल, खतरनाक. मित्रांनो, एकदा यावं लागतं नव्याने चालू झालेल्या हॉटेलला. मित्रांनो, फुल प्रतिसाद द्या. या ठिकाणी मटणाचा रस्सा बनवला जातो, जास्त क्वांटिटी नाही बनवत, जसा पाहिजे तसा रस्सा बनवतात मित्रांनो. हा मित्रांनो, मटन फ्राय बनतं या ठिकाणी यांचं, पाहू शकता. बुलेट चिकन बनतंय आपल्या एवढ्या परिसरात तर मित्रांनो तुम्हाला कोणत्याच ठिकाणी कोणत्याच हॉटेलला मिळणार नाही. बुलेट चिकन नवीन काहीतरी रेसिपी घेऊन आलंय. Grand 45 डिश आहे, पाहू शकता. ऑइल पण मित्रांनो, तेल पण चांगलं आहे. जेमिनी सूर्यफूल हे तेल वापरतात. वेगळे माल मटेरियल वापरून जरा नवीन डिश आहे बुलेट चिकन. पीस टाकले आहेत, हे फ्राय केलेले. हॉटेलचे मॅनेजर आपल्या सोबत आहेत. आता हे सांगतील आपल्याला यांच्या चिकन थाळ्या, मटन थाळ्या, यांच्याकडे अजून कोणत्या कोणत्या डिश स्पेशल स्पेशल आहेत. सेट, मटन थाळी आपल्याकडे स्पेशल नाही.
स्पेशल मटन थाळी, याच्यामध्ये तुम्हाला येणार सुकं मटन फ्रायमध्ये एक बॉईल अंडा येणार तुम्हाला त्याच्यामध्ये, मटनचा आणि सूपमध्ये येणार स्पेशलमध्ये.
अंडा वगैरे बॉईल,
आणि राईस आपला बिर्याणी राईस आहे, बिर्याणी राईस येईल तुम्हाला आणि कोशिंबीर मित्रांसोबत.
बिर्याणी राईस,
आणि रस्स्यामध्ये आपल्याला 4 पीस येतात. स्पेशल मटन थाळी आहे, त्यासोबत तुम्हाला रोटी हवी तर रोटी भेटणार, भाकरी हवी तर भाकरी भेटणार, चपाती तर चपाती, रस्सा आणि रोटी भाकरी अनलिमिटेड राहणार राईस तुमच्यासाठी special. Chicken bullet Grand 45चं special हे येणार तुम्हाला हॉट डिशमध्ये आणि कोबीच्या पत्त्यावरती येणार आहे चिकन बुलेट. थोडं स्पायसी असतं, चटपटा मॅजिक फ्लेवर असतो याला आणि एकदम टेस्टसाठी एकदम बेस्ट आहे. आणि हे आपली स्पेशल चिकन थाळी, याच्यामध्ये पण तुम्हाला सेम जसं मटन थाळीमध्ये मटन आळणी आलं त्या टाईपचं तुम्हाला चिकन आळणी येणार, बिर्याणी राईसमध्ये येणार, कोशिंबीर येणार, चिकन रश्श्यामध्ये पीस येणार आणि चिकन सुका येणार आणि बॉईल अंडा पण येणार.
सगळे पदार्थ येणार.
सेम येणार जसं तुम्ही मटन थाळी स्पेशल मटन थाळीमध्ये जसे जे आयटम येतात, जे आयटम आहेत तेच आयटम.
मटन थाळीची मटन थाळीची प्राइस काय?
मटन थाळीची प्राईस आपल्या 399 आहे आणि चिकन थाळीची 349 आहे. 350ला चिकन थाळी आहे आणि 400 रुपयाला मटन थाळी आहे आपल्या स्पेशल.
थोडंसं मित्रांनो कॉस्टली आहे, पण क्वालिटी मित्रांनो खूप जबरदस्त आहे बरं का. कॉस्टली आहे पण क्वालिटी जबरदस्त आहे, हे शब्द लक्षात ठेवा. कॉस्टली आहे पण क्वालिटी जबरदस्त आहे. आता तुम्हाला टेस्ट करून सांगतो कशी आहे क्वालिटी या थाळ्यांची आणि बुलेटची. एकदम गरमागरम आहे. येऊन जवळजवळ 15 ते 20 मिनिटं झालं, पण अजून एकदम गरमागरम आहे. अजून गरमागरम मित्रांनो.
चटपटीत स्पायसी पण आहे, त्याच्यामध्ये लसूण वगैरे पण आला आहे. जबरदस्त मित्रांनो, स्टार्टर जबरदस्त आहे. सुरुवात तर बेस्ट झालेली आहे. चला आता अजून पुढे बघू आपण. हे आल्यानंतर नी डिश ट्राय करा बरं का, बुलेट चिकन. मटण थाळीमधलं आपण मटण टेस्ट करूया आता. प्रॉपरली एकदम शिजलं आहे. तुम्ही चपातीसोबत पण घेऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता आणि तंदूर रोटीसोबत पण खाऊ शकता. काळ्या मसाल्यातलं आहे, घरगुती मसाले बनवून मित्रांनो इथे आणले जातात आणि या ठिकाणी बनवलं जातं. सॉफ्टनेसपणा. आळणीमध्ये पण 2 पीस आहेत. या ठिकाणी रोटी, चपाती आहे, मटणाचा रस्सा. ते 3 पीस येणार मित्रांनो मटणाचा रस्सा. डोळ्यातून पाणी आलंय. एकदम गावरान पद्धतीचा रस्सा आहे, जबरदस्त क्वालिटी. चिकन थाळीमध्ये पण तुम्हाला सेम सगळे पदार्थ येणार. फ्रायमध्ये अंडे बॉईल, आळणी रस्सा, बिर्याणी राईस, रायता. रस्स्यामध्ये पण 2 ते 3 पीस येणार. याची मित्रांनो प्राईज आहे 350 रुपये. चिकन थाळी स्पेशलची 350 रुपये प्राईज आहे. आणि या मटण थाळीची मित्रांनो प्राईज आहे 399 रुपये. मटण थाळीची प्राईज आहे. त्यात पण मित्रांनो सगळं सेम येणार. स्पेशलचे हे रेट आहेत. चला तर मित्रांनो आरामशीर खातो. चला बिर्याणी राईस आहे यार, हा ट्राय करू. यांच्याकडे दम बिर्याणी पण भेटते बरं का मित्रांनो. आणि मटन दम बिर्याणी. राईसला फ्लेवर आहे. नुसता हा बिर्याणी राईस आहे तरी पण राईसला फ्लेवर आहे. फायनली थाळ्या सगळ्या संपलेल्या आहेत. आणि मित्रांनो एकदा नव्याने चालू झालेल्या हॉटेलला Grand 45ला एकदा मित्रांनो एकदा नक्की व्हिजिट द्या. फॅमिली रेस्टॉरंट आहे. राईसचा फ्लेवर, बिर्याणीचा फ्लेवर, थाळ्या मित्रांनो प्रत्येक डिश मित्रांनो जबरदस्त अशा क्वालिटीच्या आहेत मित्रांनो. आणि बुलेट चिकन मित्रांनो इथं आल्यानंतर न ट्राय करा, विसरू नका, खरंच विसरू नका. बुलेट चिकन स्टार्टर आहे मित्रांनो, खूप जबरदस्त अशा क्वालिटीचं आहे. एकदा नक्की व्हिजिट द्या Grand 45ला. आपल्या यवतमध्ये नव्याने चालू झालं आहे.
चला तर मित्रांनो, मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो हक्काने सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन डिशचे, नवनवीन हॉटेलचे, नवनवीन ऑफर्सचे मित्रांनो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. ठिकाणी यांचं पार्किंग तर आहे सुसज्ज मित्रांनो. यांचं वॉशरूम वगैरे, आता वॉशरूम वगैरे असं दाखवणं चुकीचं आहे, पण मित्रांनो वॉशरूम पाहू शकता इथं तुम्ही. फुल एकदम प्रोफेशनल वॉशरूम आहेत बरं का. जसे तुम्ही मॉलमध्ये वगैरे पाहता तसे मित्रांनो इथं वॉशरूम वगैरे आहेत. मित्रांनो, तुम्ही वॉशरूम पाहू शकता किती स्वच्छ आणि क्लीन आहे. क्लीन वगैरे वॉशरूम वगैरे आहे या ठिकाणी मित्रांनो. फुल एकदम मॉलमध्ये असतात का तसे फुल एकदम प्रोफेशनल वॉशरूम आहेत.